नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? चला तर मग पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची आपली रेसिपी आहे daltadka आणि जिरा राईस. तर हा राईस मी अगदी फ्रेशमध्ये शिजवून घेतलेला आहे. बासमती तांदळाचा अक्का तांदूळ आहे, तो शिजवून आपण हाताने मोकळा करून घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो, किंवा दुपारचा शिळा उरलेला असेल किंवा रात्रीचा शिळा उरलेला असेल तरीसुद्धा तुम्ही भाताला अशा पद्धतीने फ्राय करू शकता. तर कढईमध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. दोन पळ्या आपण केटलीतल्या दोन पळ्या आपण तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये तेल आपलं छान कडकडीत झालं की आपण जिरं घालून घ्यायचं आहे. एक छोटा स्पून आपण जिरं घालून घेतलेलं आहे आणि जिरं छान फुललं की मग आपण हा भात घालून घ्यायचा आहे आणि भात आपण छान मिक्स करून घेऊया. भाताला सगळीकडे आता आपलं जो तेल आणि जिरं जे आहे ते व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण आता छान परतून घेऊया. कोणताही राईस जो तुम्ही वापरता तो इथे वापरू शकता. फक्त इंद्रायणीचा असा मोकळा होणार नाही, तो जरासा चिकट असतो. तर तुम्ही अशा पद्धतीने व्यवस्थित सुटसुटीत असे तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने भात करून घ्यायचा आहे. तर आपला हा भात आता छान मस्त फ्राय झालेला आहे. जिरा आपला सगळ्या भाताला व्यवस्थित लागलेला आहे. तर आता आपला भात झालेला आहे रेडी. आपण वरतून कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अगदी साधा आणि सोपा आहे बनवायला. अगदी दोनच इन्ग्रेडियंट्समध्ये होतो आणि चवीलासुद्धा अगदी उत्तम, हॉटेलसारखा अगदी घरामध्ये आपण परफेक्ट करून खाऊ शकतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. हे बघा, अगदी छान मस्त सुटसुटीत असा आपला भात रेडी आहे. आता आपण daltadka करूया. तर daltadka करण्यासाठी मी अर्धा कप मूग डाळ आणि अर्धा कप तूर डाळ दोन्ही एकत्र करून स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि एक टोमॅटो घालून कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने डाळ शिजवून घ्या आधी आणि मग नंतर आपण daltadka करून घ्यायचा आहे. तर दाल तडकासाठी मी इथं बाकी जे काही साहित्य लागते ते करून घेतलेलं आहे रेडी. तर एक कांदा चिरून घेतलेला आहे, बारीक मोठा कांदा घेतलेला आहे, मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे. लसूण 8 ते 10 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा अगदी बारीक चॉप करून घेतलेला आहे. आणि एक अर्धा चमचा आपण किसलेलं अद्रक घेतलेलं आहे. अद्रक आपण छोट्या किसणीवरती किसून घ्यायचं आहे. तर आता आपण दाल तडक्याला फोडणी घालूया. आता इथे अगदी थोडंसं तेल वापरत आहे मी, दोनच पळ्या घातलेला आहे, कारण पुन्हा एकदा आपल्याला वरतून डाळीला फोडणी घालायची आहे तुपाची, त्यामुळे इथे फोडणीमध्ये थोडंसंच तेल घातलेलं आहे. तर फोडणीमध्ये आपण मोहरी, जिरं आणि लसूण घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याचे 4-5 पानं घालून घेतलेली आहेत. हे सर्व व्यवस्थित भाजलं की मग आपण ह्याच्यामध्ये हा मोठा कांदा जो बारीक चिरून ठेवला होता तो घालून घेतलेला आहे. कांदा आता आपण छान मस्त गोल्डन फ्राय करून घेऊया.
तर तुम्हालासुद्धा माझ्या रेसिपीज आवडत असतील तर नक्की माझ्या रेसिपीजला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कांदा आपला भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे अद्रक जे किसून ठेवलेलं होतं ते घालून घेतलेलं आहे. तर छान आता आपण मिक्स करूया. तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त आपला कांदा भाजलेला आहे आणि अद्रकसुद्धा आता आपण छान भाजून घेतलेला आहे. आता आपण बारीक चिरून ठेवलेला टोमॅटो घालून घेत आहोत. टोमॅटो आता आपण छान मिक्स करून घेऊया. टोमॅटो बारीक होण्यासाठी आपण थोडंसं आता एक चिमूटभर मीठ घालून घेऊया. अगदी एक चिमूटभर घालून घ्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो जो आहे आपला छान शिजला जाईल आणि बारीक होईल. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपण परतून घ्यायचं आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. सगळं साहित्य आपल्या घरातच असतं. अगदी झटकीपट आपण डाळतडका करू शकतो. कोणी पाहुणे येणार असेल तरी आपण छान मस्त असं घरातच रेडी करू शकतो. तर आता आपला हा सगळा मसाला भाजून झालेला आहे. गॅस आपण पूर्ण बारीक करून घेतलेला आहे. त्यामध्ये आता आपण 1 चमचा जिरा पावडर घालून घेतलेला आहे, 1 चमचा धना पावडर घालून घेतलेला आहे. तर मिक्स करूया आणि त्याचबरोबर आपण आता इथे 1 स्पून लाल तिखट घालून घेतोय. तर तुम्ही इथे हिंग वापरू शकता जर तुम्हाला आवडत असेल किंवा तुमच्याकडे जर हिंगची काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही वापरू शकता. आमच्याकडे घरामध्ये हिंगाचा जरा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी हिंग वापरत नाही, ॲलर्जी आहे हिंगाची. तर तुम्ही फोडणीमध्ये हिंग वापरू शकता. तर छान आता आपण हे बारीक गॅसवरती सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि मग नंतर आपण याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. बारीक गॅसवरतीच मसाले भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले मसाले करपणार नाहीत आणि छान भाजले जातील आणि डाळीलासुद्धा अगदी छान चव येईल. तर आपण पूर्ण डाळ घालून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला डाळ हवी आहे तेवढं आपण पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने डाळ हवी आहे, मीडियम, घट्ट किंवा पातळ, ज्या पद्धतीने डाळ हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही डाळ इथे करून घ्यायची आहे. तर डाळ आपली पूर्ण मस्त रेडी झालेली आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. तर डाळ आपण छान मस्त मीठ घालून उकळून घेऊया. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने daltadka आणि जिरा राईस नक्की ट्राय करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपली डाळ छान उकळून झालेली आहे. आपण वरतून कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आता आपण डाळ उकळली आहे ते आता साईडला करूया आणि याला मस्त वरतून तुपाची फोडणी घालून घेऊया.
तर इथं फोडणीची पळी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपण तूप घालून घेऊया. तर आता आपण याच्यामध्ये तूप घालून घेतोय. 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप आपण छान कडकडून गरम करायचं आहे आणि इथे आपण फोडणीमध्ये हिंग वापरला तर चालू शकतं. तर आपण इथे घालतोय 2 लाल मिरच्या. फोडणीमध्ये तर थोड्या 2 लाल मिरच्या घालून घेत आहे आणि एक छोटासा अगदी चिमूटभर आपण लाल मिरची पावडर घालून घेऊया, म्हणजे छान आपल्या दाल तडक्याला रंग येईल. आणि आता इथे आपण घालून घेतलेली आहे कोथिंबीर. आता याची आपण फोडणी मस्त वरतून डाळीला घालून घेऊया. तर आपली छान मस्त वरतून फोडणी झालेली आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान मस्त असा डाळ तडक्याचा रंग दिसतोय. आता आपण हे फोडणी छान मिक्स करून घ्यायची. तर आता आपण सर्व करूया. तर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपला हा डाळतडका आणि राईस रेडी आहे. Thank you.